जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की बऱ्याच जणांना हाच प्रश्न असतो की मी उत्तमाचं वागूनही माझ्या वाटेला दुःखच का, माझ्या वाटेला त्रासच का, माझ्या वाटेला संकटच का, आणि माझ्या बरोबरीने माझ्या शेजारी राहणारा मात्र उत्तमाची कर्म करत नाही तरी तो बंगल्यात राहतोय, बिझनेस मोठा आहे, कार गाड्या आहेत आणि तरीही तो सुखात का, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, एक असाच व्यक्ती होता, त्याचं नाव होतं रमेश आणि त्यालाही प्रश्न पडत होता की मी आई वडिलांची सेवा करतोय, मी सत्कर्म करतोय, कोणाचा एक रुपयाही मी चोरून घेतला नाही, मी माझ्या कष्टाने कमवतोय आणि मी नामस्मरण करतोय, प्रत्येकाचे आशीर्वाद घेतोय, तरीही माझ्या वाटेला दुःखच का, संकटच का, वेदनाच का, असं त्याला प्रश्न पडला. आणि रस्त्याने जात असताना त्याला एक साधू महाराज भेटले. साधू महाराज वडाच्या झाडाखाली नामस्मरण करत बसले होते. त्यावेळेस त्या रमेशला वाटलं की आपण आपला प्रश्न या साधू महाराजांना विचारूया. मग मात्र रमेश त्या साधू महाराजांकडे गेला आणि साधू महाराजांना म्हणाला की हे साधू महाराज, मला एक प्रश्न पडला आहे, तुम्ही त्याचं उत्तर मला द्या. त्यावेळेस ते साधू महाराज शांतपणे त्याला म्हणाले, रमेश, तू खूप लांब ना आलाय असं मला वाटतंय, तू थोडं पाणी पी, थोडं बस, मग मी तुझ्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतो. रमेश मात्र थोडासा रागात होता आणि तो साधू महाराजांना म्हणाला, मी येथे पाणी प्यायला व बसण्यासाठी नाही आलेलो, असं तो साधू महाराजांना बोलू लागला. त्यावेळेस साधू महाराज म्हणाले, अरे थोडा वेळ थांब तरी तुझ्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतो. आणि मग मात्र साधू महाराज त्याला म्हणाले, हबक म्हटले माणसाचं, हबक म्हटले मनुष्याचे कर्मानुसार त्याला फळ मिळतं. तो रमेश म्हणाला की साधू महाराज, मला एक प्रश्न आहे की मनुष्याने चांगले कर्म केलं की त्याला सुख प्राप्त व्हायला पाहिजे, पण एखादा व्यक्ती वाईट कर्म करतोय तरी तो सुखात का, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या. त्यावेळेस मात्र साधू महाराज म्हणाले, हो, तू प्रश्न एकदम उत्तमाचा मला विचारला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी तुला आज देतो. बघ म्हणले साधू महाराज, ज्यावेळेस शिशुपालचा जन्म झाला होता त्यावेळेस मात्र त्याची आई श्रीकृष्णाकडे गेली आणि श्रीकृष्णांना म्हणाली की माझा पुत्र खूप दिवसांनी मला झालेला आहे, त्यामुळे त्याला तुम्ही कोणत्याही प्रकारची शिक्षा करायची नाही. त्याने काही जरी केलं तरी तुम्ही त्याला माफ करायचं. श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, पण ज्यावेळेस त्याचे 100 अपराध होतील त्यावेळेस मात्र मी त्याला माफ करणार नाही. आणि मग मात्र शिशुपाल हा खूप लाडाने वाढला, कारण तो खूप दिवसांनी झाला होता. त्याचे लाड खूप झाले आणि तो उद्धट वागू लागला आणि अपराध सारखं करू लागला. लोकांना तो त्रास देऊ लागला, लोकांना तो संकटे देऊ लागला. तरीही श्रीकृष्ण गप्प बसले. लोक म्हणत होते, कारण श्रीकृष्णांनी त्याच्या आईला वचन दिलं होतं की 100 अपराध झाल्यानंतर मात्र मी शांत बसणार नाही. आणि मग मात्र शिशुपालचे 100 अपराध झाल्यानंतर मात्र श्रीकृष्णांनी कोणताही विचार न करता आपलं सुदर्शन चक्र काढलं आणि ते त्याच्याकडे त्याचे जे शिर होतं ते उडवलं आणि त्याला शिक्षा दिली. आणि मग मात्र सर्वांना आनंद झाला. या बोधाचा अर्थ मी तुला सांगतोय की असंच आहे जीवनामध्ये, जोपर्यंत व्यक्तीचे पूर्णपणे पूर्णपणे त्याची पुण्याई असते तोपर्यंत त्याला काहीही होत नाही. पण एकदा का पुण्याई संपली की तेथे मात्र कोणाचाही वशिला चालत नाही आणि मग मात्र त्याला कर्माची फळं भोगावीच लागतात. तुला आता वाटत असेल की माझा मात्र मी उत्तमाची कर्म करतो पण मी दुःखात आहे आणि समोरचा व्यक्ती वाईट वागतोय तरी तो सुखात आहे. पण ज्यावेळेस त्याची पुण्याई संपेल त्यावेळेस मात्र त्याला त्याच्या कर्माची फळं ही जशी शिशुपालला भोगावी लागली तसं त्यांनाही भोगावीच लागणार आहेत, असं सुंदर उत्तर साधू महाराजांनी त्या रमेशला दिलं. आणि मग मात्र रमेशला खूप आनंद झाला आणि साधू महाराज म्हणाले, तू सत्कर्म करत राहा. तुला वाटत असेल की कोणी बघत नाही, पण पंचमहाभूत तुझे कर्म बघत आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत तुझे कर्म बघत आहेत. आकाशाच्या डोळ्याने तुझ्याकडे बघत आहे, पृथ्वी बघत आहे, वायू बघत आहे, आकाश बघत आहे, आप बघत आहे. त्यामुळे तू कधीही म्हणूच नको की माझ्याकडे कोणीही बघत नाही. तुझ्याकडे सगळेजण बघत आहेत आणि परमेश्वर एक ना एक दिवस त्याचं फळ तुला चांगलं नक्कीच देईल. तू फक्त परमेश्वरावर विश्वास ठेव आणि सत्कर्म आणि चांगली कर्म करत राहा, असं साधू महाराजांनी त्या रमेशला सांगितलं. बघा म्हणले समर्थ, म्हणजे आपण चांगली कर्म करतो पण आपल्याला फळ मात्र लगेच मिळत नाही, पण पुढे जाऊन आपल्याला त्या चांगल्या कर्माचं फळ नक्कीच मिळतं, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं.
बघा म्हणले समर्थ, एखादं बी पेरतो त्यावेळेस लगेचच झाड उगवून येत नाही, ते झाड उगवायला कालावधी द्यावा लागतो. तसे जर आपण सत्कर्म पेरत राहिलं की लगेच त्याचं फळ मिळत नाही, पण कालांतराने मात्र त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म उत्तमाचे खरा, फळाची अपेक्षा ठेवू नका. एक ना एक दिवस फळ हे आपल्याला मिळतंच. एक नामस्मरणाचं सुद्धा ऋण परमेश्वर परब्रह्म ठेवून घेत नाही, त्याचं सुद्धा ऋण, त्याचं सुद्धा फळ आपल्याला नक्कीच देतो असं समर्थांनी आपल्याला येथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.